चवीला भारी आणि हलके फुलके फुलासारखे पांढरे शुभ्र दिसणारे हे उपवासाचे सांडगे नक्कीच तुम्ही याआधी कधी बनवले नसतील, म्हणून ही खास रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर हे सांडगे बनवायला अतिशय सोपे आहेत, अगदी कोणाच्याही मदतीशिवाय तुम्ही सहज हे बनवू शकता, इतके हे बनवायला सोपे आहेत. चला तर मग पटकन आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. उपवासाचे सांडगे बनवण्यासाठी इथे मी 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊ. यानंतर याला 2 ते 3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. साबुदाणा धुवून झाला की मग यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून साबुदाणा पाण्यामध्ये पूर्णपणे भिजेल आणि त्यावरती अर्धा ते पाव इंच पाणी शिल्लक राहील इतपत पाणी आपल्याला यामध्ये घालून साबुदाणा 5 ते 6 तासांसाठी झाकण ठेवून असाच भिजत ठेवायचा आहे. 5 ते 6 तासानंतर बघा साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. याला चमच्याने आपण मोकळा करून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. याचा प्रत्येक दाणा मोकळा सुटसुटीत झालेला आहे. छान असा साबुदाणा भिजल्यानंतर फुललाय. आता यामध्ये आपल्याला चांगलं कडकडीत गरम केलेलं पाणी घालायचं आहे. तर भिजलेल्या साबुदाण्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला कडक गरम केलेलं पाणी घालायचं आहे. साबुदाणा पाण्यामध्ये पूर्णपणे भिजेल आणि त्यावरती साधारण अर्धा इंच पाणी शिल्लक राहील इतपत पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. लक्षात ठेवा, गरम पाण्याचाच इथे आपल्याला वापर करायचा आहे, नॉर्मल पाणी वापरायचं नाही. गरम पाणी यामध्ये घातल्यामुळे साबुदाण्याला छान असा चिकटपणा येतो आणि आपले सांडगे देखील व्यवस्थित होतात. गरम पाणी घालून थोडंसं असं चमच्याने हलवून याला स्मॅश करून घेतलं आणि आता यानंतर काय करायचंय, पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवायचंय आणि साधारण 10 ते 15 मिनिटांसाठी याला आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे. एक 10-15 मिनिटं साबुदाण्यामध्ये गरम पाणी घालून तो भिजत ठेवलेला होता. त्यानंतर बघा साबुदाणा अगदी मस्त असा फुललेला आहे आणि आणखीन छान असा मऊसूद झालेला आहे. आता काय करायचं, याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि या साबुदाण्यापैकी आपल्याला 25% साबुदाणा म्हणजेच यातला पाव हिस्सा साबुदाणा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि 75% साबुदाणा आपल्याला असाच ठेवायचा आहे. तर साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. आता यामध्ये पाणी न घालताच आपल्याला हा साबुदाणा मिक्सरवर फिरून याची छान अशी फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, पाणी न घालता साबुदाणा मिक्सरवर फिरून छान असा बारीक वाटून घेतला आणि याची मस्त अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अशी साबुदाण्याची पेस्ट तयार करून घेतली की म्हणजे मग आपले जे सांडगे आहेत त्या सांडग्यांच्या मिश्रणाला छान असं बाइंडिंग येतं आणि सांडगे देखील आपल्याला व्यवस्थित तोडता येतात. आता ही साबुदाण्याची पेस्ट आपण जो साबुदाणा शिल्लक ठेवलेला होता त्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि याला मिक्सरवर फिरून छान असं दरदरीत वाटून घ्यायचं आहे.
आता तयार करून घेतलेली ही हिरव्या मिरचीची पेस्ट आपल्याला साबुदाण्यामध्ये घालायची आहे. इथे मी हिरवी मिरची वापरलेली आहे, याऐवजी तुम्ही लाल तिखट घातलं तरी देखील चालेल. मस्त असे तिखट आणि खमंग सांडगे खायला खूप छान लागतात. यानंतर आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घालताना थोडंसं बेतानेच घाला, कारण खूप जास्त मीठ घातलं तर सांडगे वाळल्यानंतर ते खायला थोडेसे खारट लागू शकतात. घातलेली हिरवी मिरचीची पेस्ट आणि मीठ यामध्ये अगदी व्यवस्थित छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये जो वाटून साबुदाणा घातलेला होता त्यामुळे या साबुदाण्याला छान असं बाइंडिंग आलंय, थोडासा चिकटपणा आलेला आहे. त्यामुळे आपल्याला सांडगे घालणं अगदी सोपं जातं आणि मस्त असे सांडगे घालता येतात. तर हे बघा, इथे मी एक प्लास्टिक शीट अंथरलेली आहे. हातावर थोडंसं असं सांडग्यांचं मिश्रण घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा अशा पद्धतीने छोट्या छोट्या आकाराचे सांडगे आपल्याला प्लास्टिक शीटवरती तोडून घ्यायचे आहेत. प्लास्टिक शीटला तेल वगैरे लावण्याची अजिबात गरज नाही. फक्त हाताला जर का साबुदाण्याचं किंवा सांडग्याचं हे मिश्रण चिकटत असेल तर हाताला तुम्ही थोडंसं पाणी लावू शकता, जेणेकरून हे मिश्रण हाताला चिकटणार नाही. तर आज आपण हे मस्त फुलासारखे दिसणारे पांढरे शुभ्र सांडगे अगदी झटपट बनवून तयार केलेले आहेत. यासाठी ना आपण खूप जास्त वेळ चीक शिजवलेला आहे किंवा कोणत्याही प्रकारचं वाटण घाटण देखील केलेलं नाहीये. आहे की नाही सांडगे बनवण्याची अतिशय सोपी पद्धत. अगदी 2 ते 3 किलोचे सांडगे देखील तुम्ही कोणाच्याही मदतीशिवाय सहज तयार करू शकता. तर हे बघा, सगळे सांडगे प्लास्टिक शीटवरती घालून घेतले. आता या सांडग्यांना आपल्याला 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगलं सुकवून घ्यायचं आहे, कारण सांडगे सुकवण्यासाठी खूप जास्त उन्हाची गरज लागते. त्यामुळे सांडगे अगदी व्यवस्थित 2 ते 3 दिवस सुकवून घेतले की त्यानंतर इथे बघा सांडगे मस्त असे कडकडीत उन्हामध्ये सुकवल्यामुळे छान वाळलेले आहेत, कडक झालेले आहेत. तर वाळल्यानंतरही तुम्ही इथे बघू शकता हे सांडगे मस्त असे पांढरे शुभ्र छान फुलासारखे दिसत आहेत. यामध्ये आपण हिरव्या मिरचीचा वापर केलेला असल्यामुळे तळल्यानंतरही खायला मस्त ते खमंग आणि कुरकुरीत लागतात. आता हे सांडगे आहेत ना, मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. तर त्यासाठी बघा कढईमध्ये मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की गॅस मध्यम करायचा आणि हे बघा कढईमध्ये असे थोडे थोडे सांडगे घालून आपल्याला छान असे तळून घ्यायचे. तर तुम्ही इथे बघू शकता कढईमध्ये हे सांडगे घातल्याबरोबर मस्त असे पांढरे शुभ्र फुलासारखे फुललेले आहेत. तर आतपर्यंत मस्त असे हे सांडगे तळले गेलेले आहेत. अगदी तेलामध्ये टाकल्या क्षणी लगेच वरती येतात, म्हणजे छान असे हे हलके फुलके झालेले आहेत. आपण यामध्ये हिरवी मिरची घातलेली असल्यामुळे सांडगे खायला मस्त खमंग आणि तळल्यानंतर छान कुरकुरीत लागतात. सांडग्यांची आणखीन एक बॅच मी तुम्हाला तळून दाखवते. तर हे बघा, सांडगे तेलामध्ये घालता क्षणी फुलून वर आलेले आहेत. तर जास्त मेहनत न घेता अतिशय सोप्या पद्धतीने हे मस्त असे झटपट उपवासाचे सांडगे बनवून तयार होतात. एकदा काही तुम्ही बनवून ठेवले ना, वर्ष ते 2 वर्ष हे आरामात टिकतात आणि मनात येईल तेव्हा केव्हाही हे तुम्ही तळून खाऊ शकता. आता हे तळलेले सांडगे खाताना तोंडी लावण्यासाठी अशा 2-3 हिरव्या मिरच्या देखील तळून घ्यायच्या किंवा थोडेसे शेंगदाणे देखील तुम्ही तळून घेतले ना तर हे खायला खूप छान लागतात. तर हे बघा, इथे मी काही सांडगे तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त असे पांढरे शुभ्र छान फुलासारखे दिसणारे आपले हे उपवासाचे सांडगे बनून तयार झालेले आहेत.
एक सांडगा जर आपण असा हातावर चुरगळून बघितला तर बघा याचा अगदी बारीक भुगा होतोय, म्हणजे सांडगे जे आहेत ते आतपर्यंत तळले गेलेले आहेत आणि तुमच्या लक्षात येईल ते किती मस्त कुरकुरीत देखील झालेत. तर हे उपवासाचे सांडगे तुम्ही देखील एकदा नक्की करून बघा आणि आवडले तर कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.